विधानपरिषद निवडणुकीचा निकाल आज जाहीर झाला असून या निवडणुकीत महायुतीचे सर्वच्या सर्व नऊ उमेदवार विजयी झाले आहेत. विधानसभा कामकाज संपल्यानंतर विधानभवनाच्या पायऱ्यांवर महायुतीचे कार्यकर्ते आणि आमदारांनी जल्लोष केला. महायुतीच्या विजयाची नांदी असून विधानपरिषद निवडणुकीत मिळालेल्या यशाचीच पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीत देखील पाहायला मिळेल असा विश्वास याप्रसंगी व्यक्त केला. तसेच या विजयामुळे महायुती अधिक मजबूत झाली असून महायुतीची मते फुटतील म्हणणारे तोंडावर पडले आहेत असे मत व्यक्त केले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार सदाभाऊ खोत, आमदार डॉक्टर परिणय फुके, पंकजा मुंडे, कृपाल तुमाने, भावना गवळी, योगेश टिळेकर तसेच महायुतीचे सर्व विजयी उमेदवार, मंत्री आणि आमदार उपस्थित होते.
नवही उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात आमच्या महायुतीने जेव्हा नऊ उमेदवार लढवण्याचा निर्णय घेतला त्यावेळी अनेक लोक वल्गना करत होते आणि आमचे उमेदवार पडतील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार येतील अशा प्रकारे सांगितलं जात होतं. परंतु आज आपल्याला पाहायला मिळत आहे की आम्हाला आमची मतं तर मिळालीच, पण महाविकास आघाडीची मतं देखील आमच्याकडे आलेली आहेत. त्यामुळे एक चांगला विजय आम्हाला प्राप्त झालेला आहे. निवडून आलेल्या आमच्या नवही सदस्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आमच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे या देखील आज या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत आणि सगळे निवडून आलेले जर आमचे उमेदवार बघितले तर सर्वसामान्य घरातले, सर्व समाजातले आणि सामान्य माणसांमध्ये काम करणारे अशा प्रकारचे आमचे उमेदवार आहेत. मी सर्व मतदारांचे आभार मानतो.
खरं म्हणजे अधिवेशन हे शेवटचं अधिवेशन होतं या सत्राचं, म्हणजे या टर्मचं. आणि गेल्या दोन वर्षामध्ये जे महायुतीने केलेलं काम, विकासाचं काम, कल्याणाचं काम, या राज्यामध्ये सर्वांगीण विकास जो झाला या दोन वर्षातलं काम आणि महाविकास आघाडीचं अडीच वर्षाचं काम जर आपण पाहिलं तर या राज्यातल्या प्रत्येक घटकाला, शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, कामगाराला, महिला भगिनींना आणि युवकांना, ज्येष्ठांना, सगळ्यांनाच या राज्यामध्ये न्याय देण्याचं काम आमच्या सरकारने केलं. आणि आज मी आमच्या सहकारी देवेंद्रजी इकडे आहेत, अजितदादा आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर विरोधी पक्षाला देखील धन्यवाद देतो, त्यांचंही अभिनंदन करतो. आणि आजच्या या दिवशी एक मोठा विजय महायुतीला मिळाला आहे. खरं म्हणजे अरे बाबा खरं म्हणजे महायुतीच्या नऊच्या नऊ जागा जिंकणार अशा प्रकारचा विश्वास आम्ही पहिल्याच दिवशी व्यक्त केला होता.
थांब रे.
परंतु काही लोक वेगवेगळं काही सांगत होते, परंतु त्यांना खऱ्या अर्थाने ज्यांनी सर्व मतदारांना मी मनापासून धन्यवाद देतो, आमच्या सर्व आमदारांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ज्यांनी इतर आमदारांनी देखील आम्हाला मदत केली त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. महायुती नऊच्या नऊ जागा जिंक जिंकलेली आहे. एक चांगली सुरुवात आज झालेली आहे. मी सभागृहात देखील त्याचा उल्लेख केला की या हे तर आज विजयाची लोकसभेच्या नंतर जे काही फेक नरेटिव्ह पसरवून लोकसभेमध्ये जे लोकांना फसवून मतं घेतली होती, ते जी काही सूज आली होती ती सूज आता उतरू लागलेली आहे. आणि आता हा विजय जो आहे महायुतीचा नऊ लोकांचा, हा विजय त्याचं एक ट्रेलर आहे मी म्हणेन आणि एक सुरुवात चांगली झाली आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातली जनता कामाला मदत करेल, विकासाला मदत करेल आणि कल्याणकारी योजना ज्या आम्ही केल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, जो शेतकरी आहे पंप वापरणारे त्यांचं वीज बिल माफ करणारी योजना, गॅस सिलेंडर तीन गॅस सिलेंडर देणारी योजना आणि युवकांसाठी दहा लाख लोकांना आज अप्रेंटिसशिप सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपये देणारे हे पहिलं राज्य आहे. आणि हे सर्व जे आहे म्हणजे आम्ही सर्वांगीण या राज्यातल्या सर्व वर्गाचा पूर्ण विचार केला आहे. एक कुटुंब जे आहे, एक कुटुंब सुखी कुटुंब कसं होईल याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणावर आज या राज्यातली जनता या महायुतीच्या कामावर समाधानी आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल, सर्वसामान्यांचं सरकार येईल. कारण सर्वसामान्यांना ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या योजना आणि त्याचे लाभार्थी नक्की या सरकारचे निर्णय विसरू शकणार नाही.